PCOD म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज, यामध्ये पाळी एकतर उशिरा जाते नाहीतर लवकर येते किंवा अति प्रमाणात ब्लिडिंग होतं. काही वेळेला असंही होतं की नेहमीच्या तारखेपेक्षा पुढे जाऊन 1 महिना, 1.5 महिना, 2 महिना पुढे जाऊनही ब्लिडिंग होत नाही आणि ज्या वेळेला ब्लिडिंग होतं त्यावेळेला 10-10, 15-15 दिवस होतं. तर अशा वेळेला या स्त्रियांना प्रचंड प्रमाणामध्ये त्रास होत असतो आणि या त्रासासाठी काय करायचं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला आज आपण बघूया PCOD. नमस्कार, मी आहे डॉक्टर सुशांत Nagarekar, Ayurveda तज्ञ. गेले 13 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचे क्लिनिक ठाणे, पुणे, दादर आणि नवी मुंबई या ठिकाणी आहे. सध्याच्या काळात जर बघायला गेलं तर दिनचर्या अनेक स्त्रियांची भरपूर प्रमाणामध्ये बदललेली आहे. खाणं पिणं पूर्ण बदललेलं आहे, कारण कामाचा ताण एवढा वाढला आहे. म्हणजे इनफॅक्ट ज्या स्टुडंट आहेत, ज्या स्त्रिया स्टुडंट आहेत, विद्यार्थिनी आहेत, अजूनही विशीमध्येच आहेत, त्यांना दिवसभरामध्ये काही करायला वेळ नाही. म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी काही जणांचा प्रवासातच एवढा वेळ जातो, त्यामुळे रात्रीची झोपही होत नाही. सकाळी डबा घेऊन जायचा तर तो डबा बनवायलाही वेळ नाही, त्यामुळे बाहेरच काहीतरी खाल्लं आणि अशा प्रकारे संपूर्ण लाईफस्टाईल डिस्टर्ब झालेली आहे. त्यामध्ये सोन्याहून पिवळं म्हणजे रात्री झोपताना मोबाईल बघणं आणि मोबाईल बघता बघता किती वेळ होऊन जातो कळतही नाही आणि त्यामुळे रात्रीची झोपही वेळेवर होत नाही, कारण सकाळी लवकर उठायचं असतं. या सगळ्या दिनचर्या खराब झाल्या कारणाने या स्त्रियांना मेन्सेसचे प्रॉब्लेम व्हायला लागलेले आहेत आणि हे मेन्सेसचे प्रॉब्लेम अशा स्तरावरती जाऊन थांबतात की ज्याच्यामध्ये हार्मोन सगळे इम्बॅलन्स होतात. म्हणून सगळ्यात पहिलं यामध्ये आपल्याला हा विचार करायला पाहिजे की जर आपल्याला मेन्सेसचा त्रास आहे तर आपली दिनचर्या कुठे खराब झालेली आहे आणि ती आपण कशी सुधारू, यासाठी आपल्याला काम करणं खूप महत्वाचं आहे. तर PCOD हा जो आजार आहे हा बऱ्याच स्त्रियांमध्ये दिसत आहे. याच्यामध्ये लक्षणं अशी असतात, एकतर पिरियड उशिरा येते किंवा येतच नाही किंवा लवकर येते, हेवी ब्लिडिंग होतं, पोटात दुखतं, चेहऱ्यावरती केस येतात, आवाज घोगरा होतो आणि डोक्यावरची केस भरपूर प्रमाणामध्ये गळायला लागतात. त्याचबरोबर अननेसेसरी वजन वाढायला लागतं, चेहऱ्यावरती सूज येते, अंगावरती सूज येते, हातपाय दुखायला लागतात, संपूर्ण अंग जसं काही मोडून निघालेलं आहे असंही कधी कधी त्रास होत असतो. चेहऱ्यावरची स्किन डार्क होणं, म्हणजे अनेक स्त्रिया सांगतात की डॉक्टर मी पहिली एवढी काळी नव्हती किंवा एवढा माझा कलर डार्क नव्हता, मी खूप फेअर होते, पण आता माझा कलर खूप डार्क झालेला आहे, असे सुद्धा कंप्लेंट्स यामध्ये येतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची लक्षणं म्हणजे ह्याचं पुढे जाऊन इन्फर्टिलिटी मध्ये कन्व्हर्जन होणं किंवा मेटाबॉलिक डिसीजेस होणं, जसं की डायबिटीज, हायपर टेन्शन, ओबेसिटी, कोलेस्ट्रॉल जास्त प्रमाणामध्ये वाढणं हे त्रास याच्यामध्ये होऊ शकतात. यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे हार्मोन्स वाढतात ते म्हणजे टेस्टोस्टेरॉन हार्मोन किंवा अँड्रोजन हार्मोन जे असतात ना, यांच्यामध्ये काही प्रमाणामध्ये वाढ होते. आणि अँड्रोजन हार्मोन म्हणजे जे हार्मोन पुरुषांमध्ये जास्त असतात ते हार्मोन वाढल्या कारणाने डोक्यावरची केस गळणं, चेहऱ्यावरती केस येणं हा प्रकार व्हायला लागतो. आणि कुठेतरी स्त्रियांचे जे हार्मोन्स असतात एस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, FSH, LH यांच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये इम्बॅलन्स होतो आणि म्हणून हा त्रास होतो. या आजारामध्ये एक्झॅक्टली काय होतं ते मी तुम्हाला सांगतो. जसं की दर महिन्याला मेन्सेस येत असते, ती का येते? कारण गर्भाशय शुद्धीकरण सुरू असतं. म्हणजेच काय की ज्या गर्भाशय असतो त्याची जी आतमधली जी लेअर असते ती दर महिन्याला तयार होते आणि मग झडते आणि निघून जाते. यामध्ये होतं काय की ओव्हरी ज्या असतात, आपला अंडाशय जो असतो त्या अंडाशयामध्ये ज्या ओव्हम म्हणजे जे अंड तयार होत असतं त्या अंडाशयाला भेदून ते अंड बाहेर येतं आणि स्पर्मशी एकत्रित होण्यासाठी प्रयत्न करत असतं. पण ज्या वेळेला हे होत नाही, स्पर्म येत नाही, त्यावेळेला हे अंड निघून जातं आणि त्याबरोबर ते जे फुटलेलं अंडाशय असतं, अंडाशयाला भेदून जे हे निघालं असतं ते पुन्हा रिपेअर होतं आणि मग त्याच्याने पुन्हा हार्मोन्स मध्ये चेंजेस होतात आणि अशा वेळेला मेन्सेस यायला सुरुवात होतात. पण ज्या वेळेला हे अंड अंडाशयाला भेदून बाहेरच पडत नाही त्यावेळेला काही हार्मोन बदलतच नाही आणि त्यामुळे मेन्सेस येत नाही. तर अशा प्रकारे हा आजार होत असतो, हा त्रास होत असतो. तर माझ्या सर्व भगिनींना मी तुम्हाला सांगेन की या ठिकाणी लक्षात घ्या की हा आजार कधीच बरा होणारा नाही आहे असं अजिबात नाही आहे. हा आजार पूर्णपणे बरा होतो. तुम्हाला फक्त एकच काळजी घ्यावी लागते, ती म्हणजे तुमची जी दिनचर्या आहे ती व्यवस्थित सुधारणं, ती जागेवरती आणणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे रात्रीची झोप चांगली घ्या, चांगली झोपायची सवय लावा. त्यानंतर सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्री यावेळेचे जेवण वेळच्या वेळी घ्या, व्यायाम करा. कारण यामध्ये सगळ्यात मोठा जो दुष्परिणाम होतो तो वजन वाढणारा. अचानक वजन वाढायला लागतं, आपल्याला कळतही नाही वजन कधी वाढलं, मग त्यामुळे थायरॉइडचा त्रास होणं, असे वेगवेगळे त्रास होण्याची शक्यता असते. तर अशा वेळेला लक्षात घ्या की जर तुमचं वजन जास्त असेल आणि तुम्हाला मेन्सेस अशा प्रकारे येत असतील तर फक्त 5 ते 10 केजी वजन नुसतं तुम्ही कमी जरी केलं ना तरी तुमचा त्रास पूर्णपणे कमी होऊ शकतो. इतका सोपा आहे. आता या ठिकाणी ज्यांना मेन्सेस येत नाही त्यांच्यासाठी मी 2 उपाय सांगणार आहे, जे मी अगोदरच्या माझ्या काही व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेले आहेत. पहिला उपाय म्हणजे 1 चम्मच काळे तीळ, 1 चम्मच गूळ, 1 चम्मच ओवा आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी, हे एकत्र करून ग्लास अर्धा होईपर्यंत पाणी आटवायचं, गाळायचं आणि सकाळी उपाशीपोटी घ्यायचं. असं जर तुम्ही करत राहिलात, एक 7 ते 8 दिवस करत राहिलात तर मेन्सेस लगेच तुमची यायला मदत होणार. आता हेच पुढे ज्या वेळेला एक मेन्सेस येऊन गेली की पुढच्या वेळेला जी तारीख एक्सपेक्टेड आहे त्याच्या 8 दिवस अगोदर हाच काढा जर तुम्ही घेतलात तरी सुद्धा मेन्सेस येण्याची शक्यता आहे. समजा हे घेऊनही मेन्सेस येत नसतील तर कोकमाचा जो कोळ असतो तो तुम्ही घेऊ शकता. 2 कोकम वाटीभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, मग त्याचा कोळ बनवायचा आणि जेवणाच्या पूर्वी त्याचं पाणी प्यायचं. असं केल्याने सुद्धा मेन्सेस येण्याची शक्यता असते. पण कोळ आणि हे औषध हे दोन्हीही औषधे ही गरम आहेत. औषध बोलण्यापेक्षा हा जो काढा आहे किंवा घरगुती उपाय आहे तो दोन्हीही ते गरम आहेत, तर उष्णता शरीरामध्ये वाढण्याची शक्यता असते, तर त्याची तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. हे दोन्ही करून जर तुम्हाला त्रास तरी सुद्धा कंटिन्यू होत असेल, कमी होतच नसेल तर तुम्हाला डॉक्टरांकडे जाऊन ट्रीटमेंट घेणं अतिशय गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आणि दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये जर काही करून नसेल कमी होत तर बस्ती नावाचा जो उपचार असतो पंचकर्मामधला त्याचा सुद्धा बऱ्यापैकी फायदा यामध्ये होऊ शकतो. तर आजचा हा PCOD विषय तुम्हाला कसा वाटला आणि याबद्दल जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.